नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा नववा दिवस कधी आहे, घटस्थापना कधी करावी, शुभ मुहूर्त काय आहे, राहूकाळ कधी आहे, 2025मधील शुभ मुहूर्त अभिजित मुहूर्त कधी आहे, घटस्थापना केलेली आहे तर त्याचं घट विसर्जन नवमीला करावे की दसऱ्याला करावे. तर पहा, घटस्थापना आपण शुभ मुहूर्तावर केलेली आहे तर आपल्याला विसर्जनही शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. घट विसर्जन करता वेळेमध्ये कोणत्या दिशेला आपल्याला घट हे फिरवायचं आहे, अखंड दिवस काय करायचं आहे, ज्या वस्तू राहिलेल्या आहेत, धन उगवलेलं आहे, फळांचं नारळाचं काय करायचं आहे, पूजा कोणी उचलायची आहे, कशा पद्धतीने उचलायची आहे, नियम काय आहेत, पद्धत काय आहे आणि उपास व उठ्ठा बसता उपास ज्यांनी धरलेला आहे तर तो कशा पद्धतीने अष्टमीला धरावा की नवमीला धरावा, कधी धरावा कधी सोडावा याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा आपल्या कुलदेवतेचं नाव लिहायला विसरू नका. तर पहा, घटस्थापनेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर जर आपण ही पूजा केली तर माता दुर्गा देवीची जे 9 दिवस आपण पूजा केलेली आहे त्याचं 100% दुपटपटीने आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणून आपल्याला पूजा करत असताना, घट उचलत असताना काही चुका ज्या आहेत त्या चुकूनही करायच्या नाही. या 9 दिवसामध्ये आपण दुर्गा देवीची मनोभावी पूजा केलेली आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पारायण केलेलं आहे. केंद्रामध्ये जाऊन सेवा केलेली आहे, पूजा अर्चना केलेली आहे. म्हणूनच आपल्याला घट विसर्जन 2025मध्ये योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावर, अभिजित मुहूर्तावर कसा करायचा आहे, पूर्णाचे दिवे कशा पद्धतीने लावायचे आहे, कशा पद्धतीने लावायचे आहे हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपास कोणत्या दिवशी सोडावाचा आहे, आपल्याला नवमीला सोडायचा आहे की दसऱ्याला सोडायचा आहे याबद्दलची माहिती पाहूयात. तर पहा, 9 दिवसामध्ये दुर्गा देवीच्या यथासांग आपण पूजा केलेली आहे. 9 दिवसामध्ये दुर्गा देवीची आपण सकाळ संध्याकाळ दुपार त्रिकाल पूजा केलेली आहे. स्तोत्र मंत्राचा आपण पठण केलेला आहे. तर पहा, गटामध्ये आपण माती टाकलेली आहे खाली दुर्डीमध्ये, तर त्यामध्ये जे धान्य उगवलेलं आहे तर त्या धान्याचं काय करायचं आहे आणि त्या धान्याला सोनं असं म्हटलं जाते. जेव्हा हे घट चांगलं निघते किंवा उगवते तेव्हा आपल्या घरातील परिस्थिती सांगते की आपल्या घरामध्ये दारिद्र्य राहणार आहे की गरिबी, किंवा आपल्या घरामध्ये जे धन वाढलेलं आहे तर ते सांगत असते. वाढल्यानंतर आपल्या घरामध्ये भरभराट होणार आहे, लक्ष्मी प्रसन्न होते. आणि शेवटच्या दिवशी आपल्याला या गटाचं उद्यापन कशा पद्धतीने करायचं आहे तर आपण आता पाहूया की घटस्थापनेच्या दिवशी शुभ मुहूर्त कधी आहे विसर्जनाचा. घटस्थापना ही शुभ मुहूर्तावर जर केली तर माता दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कुटुंबावर पतीवर कधीही वाईट संकट येत नाही. तर काही ठिकाणी नवमीला घट विसर्जन केले जाते तर काही ठिकाणी दसऱ्याला विसर्जन केले जाते. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की नियमांचं आपण जर पालन केलं आणि या शुभमुहूर्तावर जर आपण ही पूजा घट विसर्जन जर केलं तर प्रत्येक पूजेचं फळ जे आहे ते आपल्याला 100% डबल पटीने प्राप्त होते. म्हणून आपल्याला जे उद्यापन आहे तर ते दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळपर्यंत करायचं आहे. आणि नवमीचा जो दिवस आहे तर या नवमीचा नववा दिवस असतो, कारण नवमीच्या दिवशी संपूर्ण दिवस हा उपवास धरला जातो. दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देवीला दाखवून हा उपवास सोडला जातो. तर दुपारी 12च्या नंतर हा उपवास सोडला जातो, 12 वाजेपर्यंत, 12:30 वाजेपर्यंत. या दिवशी घट उचलून पूजा केली जाते. म्हणून व ज्या नवरात्रीची सांगता होणार आहे तर ती दसऱ्याच्या दिवशी होणार आहे. म्हणून 2 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं आहे. शुभ मुहूर्त आहे 2 ऑक्टोबर गुरुवारी सकाळी 6:32 आहे, तर 8:54 राहणार आहे. या दिवशी 12च्या अगोदर या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो. तर या दिवशी जो राहू काळ आहे तर तो साधारणतः 1:39 तर 3:12 राहणार आहे. 1:30 ते 3:30 वाजेपर्यंत हा राहू काळ राहणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला पूजा जी आहे, विधी जी आहे किंवा घटस्थापनेला नैवेद्य दाखवायचा नाही. तर तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून तर 12 वाजेपर्यंत घटस्थापना विसर्जन करू शकता. शुभ मुहूर्त सकाळी 6 ते 8:30 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत आहे. हा घट हलवून विसर्जन करू शकता. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहे ते टाकायचे आहे. यामुळे शत्रूचा त्रास कमी होतो. आणि पाण्याच्या बादलीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं 2 थेंब गंगाजल, 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे, पंचामृत टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. सर्व देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पंचामृताने पूजा करून घ्यायची आहे, कारण 9 दिवस देवाला आपण आसनावर बसवलेलं होतं, त्यांची आसनावर बसूनच पूजा आपण केलेली होती. त्यामुळेच आपल्याला यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने पंचामृताने स्नान घालायचे आहे. तर या दिवशी पूर्णाची आरती कशी बनवायची आहे, स्नान कसं घालायचं आहे, तर या दिवशी पूर्णाची आरती आपण पाहणार आहोत. तर या दिवशी पूर्णाची आरती कशी बनवायची आहे ते पाहूया. तर पहा, पुरण आपल्याला सर्वात प्रथम शिजवून घ्यायचं आहे. डाळ आपल्याला त्यामध्ये डाळीमध्ये साखर किंवा गूळ तुम्ही टाकून हा पुरण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. वेलची, वेलदोडा, जायफळ टाकून पुरणाचा जो साठा आहे तर तो एका ताटामध्ये थापून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्येच 21 दिवे तयार करायचे आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, फुलवाती 21 बनवायच्या आहेत.
तुपाच्याच बनवायच्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला या पूर्णाचा जे दिवे बनवले आहेत त्यामध्ये हे फुलवात टाकायचे आहे, त्यामध्ये काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहे आणि हे पूर्णाचे दिवे प्रज्वलित करून आपल्याला या दिव्याने दुर्गादेवीची आरती म्हणायची आहे. याला पूर्णाचे दिवे असं म्हटलं जाते. त्यानंतर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते या पूर्णाची आरती करता वेळेस हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊ द्या, माझ्या घरामध्ये व माझ्या मुलांचं आणि पतीचं आयुष्याचं सोनं होऊ द्या, घरात पैसा खेळू द्या व लवकर कर्ज पतीचं आहे किंवा घरामध्ये आहे तर ते कमी होऊ द्या. आणि दिव्याची पूजा करत असताना आपल्याला बोलायचं आहे हे 2-3 शब्द आणि आपल्याला देवापुढे नाक घासत असताना पाया पडायचे आहेत आणि देवीला म्हणायचं आहे की नकळत कळत काही चुका झालेल्या असेल तर मला क्षमा याचना करावी आणि दरवर्षी माझ्याकडून अशीच सेवा, प्रार्थना आणि स्तोत्राचे पठण होऊ द्या असं देवीला म्हणायचं आहे. तर पहा, आता घटस्थापना विसर्जन करत असताना घट कोणी हलवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जे कर्ता पुरुष आहे, आपले पती आहेत किंवा एखादे ज्येष्ठ व्यक्ती आहे तर त्यांनी घट हलवला तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये पतींना वेळ नसेल, ज्येष्ठ व्यक्तींना वेळ नसेल, कामानिमित्ताने ते कामाने बाहेर जात असेल तर घरातील जे मुलं आहेत किंवा मुलगी आहे तर त्यांनी घट जे आहे ते उचलू शकता किंवा घरातील स्त्री किंवा लक्ष्मी आहे तर त्यांनी हा घट उचलला तरीही चालेल. त्यानंतर घट उचलत असताना 99 मंत्र म्हणायचा आहे. तर 99 मंत्र असा आहे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चै नमः या मंत्राचा 108 वेळा जप तुम्ही करू शकता किंवा घट उचलत असताना हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. उत्तर दिशेला आपल्याला थोडंसं हलवायचं आहे आणि घट वरी उचलून घ्यायचा आहे. नंतर घट उचलल्यानंतर आपल्याला यातील जे पाणी आहे तर सर्वात प्रथम काय करायचं आहे आणि नंतर घट उचलायचा आहे. याला घट हलवणे असं म्हटलं जाते. सर्वात प्रथम नैवेद्य दाखवायचा आहे, पूजा आरती करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला घट उचलायचा आहे. त्यानंतर नारळ उचलून घ्यायचा आहे आणि सर्व सदस्यांना हा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, फळं जे आहे ते सुद्धा लहान मुलांना खाण्याकरिता द्यायचे आहेत. त्याचबरोबर या घटातील जे पाणी आहे तर ते तुळशीच्या पाण्याने सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूम असेल, हॉल असेल किंवा जे तुमचं पूर्ण घर असेल, आजूबाजूलासुद्धा आपल्याला हे पाणी तुळशीच्या पाण्याने शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर होतो. घरातील दोष दूर होता, सकारात्मकता तयार होते घरामध्ये. हे पाणी घरामध्ये शिंपल्याने घरामध्ये सुखसंपत्ती लाभत असते.
त्यानंतर यातील पाणी सोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चुकूनही बाथरूममध्ये शिंपडायचं नाही. त्यानंतर आपण जे कलशामध्ये सुपारी टाकलेली आहे, 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे, तर ते सुपारी जी आहे तर ती आपण एखाद्या नदीमध्ये विसर्जित करू शकता. 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्याला एखाद्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. यामुळे काय होते, धन धान्य यामध्ये बरकत होते आणि घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. आता घट आपण उगवलेला आहे तर त्या घटामध्ये काय करायचं आहे, पाणी ठेवायचं आहे आणि पक्ष्यांसाठी हे पाणी तुम्ही त्यांना पिण्याकरिता ठेवू शकता. यामध्ये झाडेसुद्धा तुम्ही लावू शकता. ओटीच्या ज्या वस्तू आहेत किंवा शृंगाराच्या ज्या वस्तू आहेत तर तुम्ही एखाद्या लहान मुलीला वापरण्याकरिता देऊ शकता किंवा तुम्ही पूजा करत असता त्या पूजेलासुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर लहान मुलीला तुम्ही वापरण्याकरिता ह्या वस्तू देऊ शकता. जर अखंड दिवा लावलेला असेल, तो विझलेला नसेल तर तो शांत होत नाही तोपर्यंत तसाच राहू द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे धन उगवलेलं आहे, सप्तधान्य उगवलेले आहेत तर ते काय करायचं आहे, तर थोडं थोडं जे आहे तर ते धन जे आहे तर ते देवाला अर्पण करायचं आहे. पूजा झाल्यानंतर सर्व देवाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं जे धन आहे तर ते काढून ठेवायचं आहे आणि आपण जेव्हा तळी भरतो त्या वेळेमध्ये आपल्याला पूजेमध्ये हे धन जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि तळी भरायची आहे. हा आपल्या कुलदेवतेचा कुळाचार कुलधर्माप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार हा विधी पार केला जातो. पहा तर जी माळ आपण अर्पण केलेली आहे, 9 दिवस फुले अर्पण केलेले आहेत, जर पिशवीमध्ये तुम्ही ठेवलेले आहेत तर ते एखाद्या निर्माणमध्ये टाकावे किंवा एखाद्या शेतामध्ये जागा असेल तर तिथे खड्डा करून त्यामध्ये टाकू शकता. उपवास कोणत्या दिवशी सोडायचा आहे? उपवास 8व्या दिवशी म्हणजेच उद्या मंगळवार आहे तर मंगळवारच्या दिवशी आपल्याला धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी 12 वाजेपर्यंत सोडायचा आहे. हा उठता बसता उपवास ज्यांनी पहिल्या दिवशी 2 दिवस धरलेला आहे तर त्यांनी अखेरच्या दिवशी 8व्या दिवशी म्हणजे उद्या धरायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. आणि ज्यांनी 9 दिवसाचा उपवास धरलेला आहे तर त्यांनी दसऱ्याच्या दिवशी 12च्या अगोदर म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर 2 ऑक्टोबरच्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे गुरुवारी. काही जण नवमीला उपवास धरत असतात आणि दसऱ्याच्या दिवशी सोडू शकतात. असा एक दिवस उपवास तुम्ही धरू शकता. तुमच्या पद्धतीने विधीनुसार जसं तुझ्या प्रांतानुसार तशी तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर त्या नारळावर आपल्याला 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि एक तमालपत्र घ्यायचं आहे, अर्धा चमच तूप टाकायचं आहे आणि अक्षदा टाकायच्या आहेत आणि या नारळावर काय करायचं आहे, आपल्याला ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे आणि 7 वेळा मुख्य उंबरवट्यावर हे नारळ फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला उजव्या दिशेला हे फोडून ठेवायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण नारळाचा उतारा काढला तर घराला लागलेली दृष्ट असेल, नकारात्मकता असेल, आजारपण असेल ते निघून घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल, सुखसंपत्ती लाभेल आणि दुर्गादेवीचा आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये स्थिर राहील. 35 वर्ष धन धान्य बरकत यामध्ये होत राहील आणि कधीच आपल्याला पैशाची कमतरताही भासणार नाही. लक्ष्मी अखंड घरामध्ये वास करेल. म्हणून हा उपाय आणि सेवा नवमीच्या दिवशी करून पहा, सर्व कार्यात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.